Hi everyone, welcome back my YouTube channel. तर मी radhika Pawar, माझ्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आपल्याकडे सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे. आपल्याकडे कसं गणपती उत्सव हा मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो आणि त्याचप्रमाणे आपल्याकडे गौराई पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि उत्साहामध्ये साजरी करण्यात येते. त्यामुळे मग आपल्याकडे गौ गणपती बाप्पाचे तर आगमन झालेलेच आहे, हे तर तुम्हाला माहितच आहे. तर आता आपल्याला आज म्हणजे तीस तारखेला आपल्याला गौरी आवाहन करायचे आहे आणि त्यानंतर एक तारखेला आपल्याला गौरी पूजन आणि दोन तारखेला गौरी विसर्जन आहे. तर त्यामुळे मग आम्ही गौराईची कशा प्रकारे आज आपण पूजा करणार आहोत आणि कशा कशी पूजा केली जाते हे मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. आमच्याकडची पूजा मी आज या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवणार आहे. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. आता मी ना तुम्हाला गौराई मी कशा प्रकारे बसवलेल्या आहेत हे मी तुम्हाला आता दाखवायला सुरुवात करणार आहे. चला तर मग आता मी तुम्हाला माझ्या गौराई दाखवते. रांगोळी काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही ही दिव्याची लाइटिंग लावलेली आहे आपण ह्या ठिकाणी. त्यानंतर आपण ह्या ठिकाणी सुरुवातीला राशी घातलेल्या आहेत. त्यामध्ये बघा आता वरती मी कमळाची फुलं ठेवलेली आहेत आणि सुरुवातीला ही गव्हाची राशी या ठिकाणी आपण या ठिकाणी घातलेली आहे. दोन नंबरला ही राशी आहे ती म्हणजे ज्वारीची राशी आपण या ठिकाणी ठेवलेली आहे. ही राशी म्हणजे हरभऱ्याची राशी आहे आणि त्यानंतर लगेचच ही मुगाची आणि ही मोहरी आहे आणि त्यानंतरची पुढची राशी ही धणे आहेत आणि ही बोटुळ्याची राशी. अशा प्रकारे आपण ह्या पूर्ण सात राशी या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्यामध्ये फ्रुट्स आहेत बघा प्लास्टिकमध्ये. आणि त्यानंतर ही बघा ही फ्रुट्स आहे ऍपल. त्यानंतर लगेचच हे बघा कोई मिल गया जादू. त्यानंतर श्रीकृष्णाची मूर्ती आहे. त्यानंतर हे थोडेसे असे टेडी आहेत छोटे छोटेसे आणि त्यानंतर बघा ही दोन बैल आणि त्यामध्ये जवळच ही एक गाडी आहे बघा छान अशी. समोरच त्याच्या बाजूलाच एक गाय आहे आणि तिच्या जवळ एक वासरू आहे. त्यानंतर ही दोन बैल आहेत, ही कशी लक्ष्म्यांसोबतच मला दिलेली आहेत, ती ही छोटी छोटी दोन बैल आहेत. आणि त्यानंतर बघा आता ही छोटीशी पिलवंड लक्ष्म्यांची.
छोटी पिलवंड हिला पण मी आता यावर्षी साडीत घातलेली आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. त्यानंतर हे जे फ्लॉवर पॉट, कुंड्या वगैरे हे थोडंफार सामान आहे माझं, जे की मी यात्रेतून घेतलेलं आहे. त्यानंतर ही बघा, ही परत एक पिलवंड आहे. हा मुलगा आहे, बघा कसा पिलवंड छान बनवण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर बघा मध्ये फराळाचं ठेवलेलं आहे आणि त्यावरती जो आहे तो घट आहे. आणि त्यानंतर आता मेन म्हणजे आपली गौराई. आणि ती बघा अशा प्रकारे मी या गौराईची छान अशा प्रकारे रेडी केलेल्या आहेत. गौराईला अशा साड्या मी स्वतःच घातलेल्या आहेत. आणि त्यानंतर हे बघा माझ्याकडे थोडंसं जे काय आहे ते डेकोरेशनचं सामान आहे थोडंसं, तेच मी ह्या ठिकाणी लावलेलं आहे. आणि हे समोरचं जे तोरण दिसते ना, तो मी ते स्वतः बनवलेलं आहे. आणि हे जे आहे ते मी विकतच घेतलेले आहेत, हे जे आहेत ते पण असे पण हे दिसायला खूप सुंदर आहेत आणि खूप छानही दिसतात. एवढं सारं आहे सजावटीचं सामान माझ्याकडं. आणि अशा प्रकारे मी गौराई बसवलेल्या आहेत आमच्याकडं. जास्त काही वेगळे वेगळं असं काही डेकोरेशन नाही, जे आहे ते थोडंच आहे आणि छानही आहे. बघा मग असे फायनली असा काही लुक आहे. आणि महत्वाचं म्हणजे हा ह्या साड्या यावर्षी आम्ही साड्याच टाकलेल्या आहेत, कारण की कसं आहे मार्केटमध्ये आम्ही पड पडदा बघायला गेलो होतो मखराचा कपडा, पण तो काय आम्हाला भेटला नाही. होते पण तेवढे काही व्यवस्थित नव्हते, त्यामुळे मग आम्ही घेतले नाही. पुढच्या वेळेस आपण मखरासाठी कपडा नवीन घेऊ. त्यामुळे यावर्षी जेवढं ऍडजस्टेबल होतं तेवढं ऍडजस्ट केलेलं आहे. आणि माझी गौराई कशी वाटली हे मला नक्कीच सांगा. आणि त्यानंतर लगेचच आता थोड्या वेळामध्ये आपल्याला आता पूजा करून घ्यायची आहे.
आज महालक्ष्मीची पूजेला सुरुवात करायची आहे. त्यामुळं मग आता कसं घरामध्ये लक्ष्मीचा वास होण्यासाठी महालक्ष्म्यांचे हातवे द्यायचे आहेत. हळदी कुंकवाचं पाणी केलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हातवे द्यायचे आहेत. त्यामुळे मग बाजूच्याच मुलीला एका आमच्या शेजारच्याच मैनाला बोलवलं होता, तिने हळदी कुंकू दिला आणि मी हातवे काढले होते. आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हे हातवे पूर्ण घरामध्ये देऊन घ्यायचे आहे. म्हणजे आपल्या पूर्ण घरामध्ये महालक्ष्मीचा वास होईल असेही म्हटल्या जाते. त्यामुळं मग पूर्ण घरामध्ये आता हातवे देऊन झाले होते. त्यानंतर लगेचच पानावरती लगेचच दिवे मांडायला सुरुवात झाली केली होती. त्यामुळं मग आता कसं आपल्याला इथे पूजा मांडून घ्यायची आहे. सायंकाळच्या वेळी आपल्याला कसं पूजेची तयारी करायची असते, जास्त भरपूर सर्व काही करावं लागतं, त्यामुळं वेळही लागतो. त्यामुळं तयारीला थोडं लवकरच लागावं लागतं. त्यामुळं मग सोळा सोळा लक्ष्म्यांचे दिवे म्हणून बत्तीस दिवे लावून लावले आणि त्यानंतर लगेचच महालक्ष्म्यांना जेवण्यासाठी ताटही बनवले होते. त्यामध्ये पुरणाची पोळी, कढी, आमटी, तूप, भात, भजे, पापड, वडे, चमकोऱ्याचं पान, आंबाड्याची भाजी आणि दोडके भोपळ्याची भाजी सॉरी, आणि बरंच काही गवारीच्या शेंगा, हे सर्व काही आमच्याकडं बनवलं जातं. पापड, पापड्या जो काही नैवेद्याला असतो तो आम्ही बनवलेले आहे. दोन लक्ष्मीला दोन ताटही ठेवलेले आहेत. त्यानंतर लगेचच दिवे लावून घेतलेले आहे. छान अशा प्रकारे आपण इथे दिवे पूर्ण लावून घेणार आहोत. एका फळावरती आपल्याला आंबाड्याची भाजी आणि एका फळावरती कन्या ठेवलेल्या आहेत समोर महालक्ष्म्यांसाठी. तोच तर मेन महालक्ष्म्यांसाठी प्रसाद असतो. आणि हे फळ जे मी आरत्या जे बनवलेले आहेत त्या ज्वारीच्या पिठापासून बनवलेले आहेत. आता छान आपले सगळे दिवे लावून झालेले आहेत आणि आता आरतीची वेळही झालेली आहे. बघा किती सुंदर असं आपल्या घरामध्ये वातावरण निर्माण झालेले आहे. महालक्ष्म्यांचे आगमन हे ह्याच टायमाला होत असते, म्हणून घरामध्ये वातावरण हे आपण प्रसन्न ठेवायचं असतं. आणि दिवे ते लावून झाल्याच्या नंतर खूपच मस्त वाटतं. त्यानंतर आरतीला सुरुवात केली.
पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी धरते माळ कंठी शोभे मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना स्वामी मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नपीता हारा दुर्गवळी कमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडत मुक्त शोभतो बरा, रुमझुमते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. नमो पीतांबर परिवर वंदन, सर्व सोंड दास रामाचा वटपावे सजना, संकष्टी पावावे निर्मावे रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
नेसुनी जर तारी चोळी बदामी वेणी, काजळ कुंकुलेली नाकी मोरणी लेली, ओवाळीली कापुराणी भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पाऊलानी महालक्ष्मी आली. कानात गोसबाळ्या वेल मोत्याचे लावी, कुरुळ्या केसावरी शोभे मोत्याची जाळी, महालक्ष्मी आली. ओवाळीली कापुराणी भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पाऊलानी महालक्ष्मी आली. पायात पैंजण हिंडती चारी कोणी, तानिया पालट्याची माता घाली ती वेणी, महालक्ष्मी आली. ओवाळीली कापुराणी भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पाऊलानी महालक्ष्मी आली. गोपाचा करदुडा घाली मज शिवेडा, वेणीवरी नागफडा पुशे भक्ताचा वाडा, महालक्ष्मी आली.
ओवाळिली कापुराणी भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पाऊलानी महालक्ष्मी आली. साळी डाळीच्या माता घाली तिरासी, राबत्या तिच्या दासी महालक्ष्मी आली. ओवाळिली कापुराणी भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पाऊलानी महालक्ष्मी आली. देवघराशी जाता माता बक्षी ती ताक, सूर्याचं तेज पाक देती गवळ्याला भाग. महालक्ष्मी आली ओवाळिली कापुराणी भक्ता प्रसन्न झाली, सोन्याच्या पाऊलानी महालक्ष्मी आली. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र सदा.
आरती वगैरे आता करून झाली आणि सर्वांचे जेवणही झाले होते. त्यानंतर आता महालक्ष्म्यांना विडे द्यायचे होते, त्यामुळं मग लगेचच विडे बनवून घेतले आणि महालक्ष्म्यांना विडे दिले. विडे देऊन झाल्याच्या नंतर आजची पूजा येथे संपन्न झालेली आहे. अशा प्रकारे आम्ही दरवर्षी महालक्ष्म्यांची पूजा करतो. video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.